नमस्कार, आपण पाहताय maharshi digital news. Akluj नगर परिषदेची निवडणूक लागली आहे आणि या निवडणुकीसंदर्भातच आपण आज क्या बोलती पब्लिक या सदराखाली माळेवाडी येथे आलो आहोत. लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, लोकांचे काय मत आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. तर चला, माळेवाडीतील लोकांच्या काय भावना आहेत ते समजून घेऊया. नाव सांगा.
तर मी चंद्रशेखर तुकाराम दुपडे.
अकलूज नगर परिषद निवडणूक लागली, माहिती आहे का तुम्हाला?
हो, लागलं माहिती आहे, चांगलं माहिती आहे ना.
काय वातावरण नगर परिषद?
वातावरण म्हणजे इथलं बरं का, माळेवाडी हे पूर्वापारपासूनच अगदी मोहिते पाटलांच्या पाठीमाग आहे. कारण मोहिते पाटील म्हणजे एक असा परिवार आहे की नाव जरी घेतलं तर अगदी लहान मुलापासून ते अगदी वयस्कर माणसापर्यंत त्यांना ओळखतात. कारण मोहिते पाटील म्हणजे माळशिरस तालुक्याचे खरे आधारस्तंभ आहेत. त्यांनी प्रत्येकाच्या घरोघरी अगदी अगदी प्रपंचाची अगदी चांगलं सुधारणा केलेली आहे. त्यामुळं अगदी कुठल्याही क्षेत्रामध्ये असू द्या, त्यांनी गायी असू द्या, शेती असू द्या, कारखाना असे सर्व माध्यमामधून त्यांनी अगदी प्रत्येकाला काम दिलेलं आहे, प्रत्येकाच्या हाताला काम दिलेलं आहे. आणि नक्कीच ही माळेवाडीमधील सर्व जी जनता आहे अगदी <clears throat> पूर्वापार परंपरेपासून <clears throat> Mohite पाटलांच्या मागं आहेत. कारण सर्व मोहिते पाटलांचे समर्थक आहे आणि याही वेळेस अगदी खंबीरपणे सर्व मोहिते पाटील परिवारांना साथ देतील.
कोण आहे उमेदवार माळेवाडीतला आता? कोण वाटतं? इच्छुक उमेदवार कोण आहे, कसं?
आता सध्या कसं आहे, जे मोहिते पाटील देतील तो इथला अगदी उमेदवार असेल, त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे. अजून काय?
एकीकडं राम सातपुते यांनी बी बऱ्यापैकी बांधले तर काय बघताय त्याच्या?
आता कसं आहे, प्रत्येक उमेदवार त्यांच्या त्यांच्या परीनं करेलच, पण इथं जे आहे तर इथं सर्व अगदी मोहिते पाटलांचे समर्थक आहेत, त्यामध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. कारण त्यांनी फक्त माळेवाडीच नाही, तर अशा प्रत्येक अगदी माळशिरस तालुक्यामध्ये एक नंदनवन केलेलं आहे. जर पूर्वी जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं माळशिरस तालुका म्हणजे एक ओसाड रान होतं, अगदी पूर्ण तिथं काही नव्हतं. तर आज जिकडं प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं तर अगदी ह्या तालुक्याचं नंदनवन केलं आहे. त्यामुळे प्रत्येक माळेवाडीच नाही, माळेवाडी तर पूर्वीपासून आहेच मागं मोहिते पाटलांच्या, तर अगदी सर्वच जण, सर्व तालुकाच त्यांच्या पाठीमागं आहे आणि खंबीरपणे उभे राहतील.
आजोबा पण इथे बसले. आजोबा, काय नाव?
महादेवलक्ष्मी फुले.
नगर परिषदेची निवडणूक लागली आता.
लागली लागली.
कसं बघताय नगर निवडणुकीकडे?
हा,
निवडणूक काय होईल वाटते?
आता काय, आता सगळे आमची माळेवाडी तरी मोहिते पाटलाकडेच आहे.
बर.
पहिल्यापासून आहे. आज माझी आजा, आमच्या आज्या पंजापासून आम्ही शेवट पहिल्यापासून मोहिते पाटलाकडे आहे.
कोण आहे उमेदवार प्रबळ इथला, कोण वाटते?
आता तसं काय ते मीटिंग नव्हतं काही, मला काय माहित नाही. हा?
मोहिते पाटील देतील.
हा?
मोहिते पाटील देतील ती येणार.
मोहिते पाटील देते येणार इथं.
बर. मामा, काय नाव?
ज्ञानदेव महादेव फुले.
नगर परिषद झाली आता माळेवाडी पण.
हो.
निवडणूक लागली पहिलीच.
हो.
कसं आहे वातावरण?
वातावरण काय, आम्ही मोहिते पाटलाच्या मागची माणसं आहे पाठीमागं. आम्ही काय सुटले नाही. लहान थोर, वयोवृद्ध, महिला महिला पुरुष सगळी मोहिते पाटलाच्या पाठीमागे.
बरं, आता तुम्ही ज्येष्ठ मंडळी हाय मोहिते पाटलाच्या मागे, नवीन पिढीचं काय आहे?
नवीन पिढी बी मागच आहे.
बर.
हा.
पिढी साहेब मागं आहे.
नवीन पिढी नाही कुठं.
काय म्हणताय मामा, तुमचं काय नाव?
रामचंद्र ज्ञानदेव नलवडे.
बर, कसं आहे वातावरण?
चांगलं आहे ना.
माळेवाडी निवडणूक आता लागली अकलूज नगर परिषदेत गेल्यावर.
लागली.
मग अकलूज नगर परिषद माळेवाडी समावेश झाला, समाधान आहे का?
हा, समाधान आहे.
कसं वाटतंय मग, कुणाचं पारड जड आहे?
मोहिते पाटलाचे.
बर, येतील का निवडून सगळे?
येतील.
किती होईल मतदान माळेवाडीत?
50-60% होईल की.
बर, कोण नगराध्यक्ष व्हावं वाटतंय तुम्हाला?
आता तसं काय सांगता येतंय?
बर, नगर परिषद निवडणूक लागली अकलूजच्या, कसं वातावरण आहे, काय माळेवाडीतल्या लोकांचा प्रतिसाद आहे?
आता सध्या तरी वातावरण चांगलं आहे.
कुणासाठी?
आता सध्या मोहिते पाटील गट.
बर.
मोहिते पाटील गटासाठी वातावरण एकदम चांगलं आहे.
मग विरोधकांनी बी शिरकाव केलाय, त्यांचं बी फिरते लोक, त्यांच्याविषयी काय मत आहे?
शेवट आता निवडणूक आली म्हणल्यानंतर हारजीत ही असतेच.
बर.
त्याच्यामुळे विरोधक ही त्यांचं त्यांचं काम करणारच आहेत.
मग मोहिते पाटलाच कशावरनं पारड जर आहे म्हणताय तुम्ही?
कारण इथं सध्या मोहिते पाटलांना बरेच कामं केलेली आहेत.
बर.
त्याच्यामुळे असं वाटतं की मोहिते पाटलाचं पारडं जड आहे.
काय काय कामं केली तुम्ही?
13 नंबर वार्ड मध्ये गटर झाली, पाण्याच्या सोय झाल्या, अंडरग्राऊंड गटरीचं काम चालू आहे, रस्ते झालेत, लाईटची सोय आलेली आहे, त्यामुळे बरं आहे.
ते गटरीच्या कामामुळे रस्ता उकडलं म्हणते ती, त्याचा त्रास होतोय.
आता रस्ते कामामुळे गटरी उकाडल्या तर कुठलंही काम करताना 5-6 महिने लागणारच आहे.
बर.
ती काही लगेच होत नाही अंडरग्राऊंड गटर, त्याच्यामुळं थोडं सोसल्याशिवाय चांगले दिवस येत नाही.
मोहिते पाटील परिवारातलं कोणाकडे असावं सत्ता वाटतंय तुम्हाला? मोहिते पाटील परिवारातलं कोणी अकलूज नगर परिषद बघावं?
आता सध्या तरी 13 नंबर वार्ड मधनं आम्ही शिवबाबाची मागणी केली.
बर, आहेत का, झाली आहे चर्चा तुमची बाबांबरोबर?
बाबाबरोबर चर्चा झाली नाही, तरी पण आम्ही मागणी केलेली.
बर. बर, इथं आणखी पण लोक बसले, आपण त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करूया.
माणसाला जायला येत नाही घराला. रस्ता चांगला आहे. कशाचं?
बोला की, बोला बोला.
एक रस्ता चांगला नाही, तिथल्या चिखलात घरी जायचं.
काय म्हणताय, नगर परिषद निवडणूक लागली मामा, नाव सांगा तुमचं. नाव सांगा.
राजेंद्र महादेव काटे. रस्ता नीट नाही तर मोरम टाकला तर 5-5 महिने मोरम टाकला.
कुठल्या एरियात राहता तुम्ही?
काटे वस्ती.
बर, काय झाले प्रॉब्लेम?
काय तो रस्ता नीट नाही, सगळं चिखलात गुडघ्यात चिखल आहे. नगर परिषद गेलो तर मोरम टाका म्हणलं तर थांबा पाऊस आहे, कुठं टिप्पर नाही तर कुठे पण काय विकलं काय कुठं.
कशासाठी खणलाय रस्ता?
काय त्यांच्या त्यांनाच माहिती आहे कशासाठी खड्डे.
पाईपलाईन साठी खणला म्हणून सांगितलं जातं.
मग चिखल पाईपलाईन खातला म्हणून काय लोकांना काय त्या पाईपलाईन नाही येतं का डबऱ्यातनं?
तर त्यासाठी रस्ता नंतर करणार ती पाईपलाईन बुजवून झाल्यावर असं सांगितलं जातं त्यांच्याकडनं.
कधी? हा, कशासाठी?
रस्ता पाईपलाईन बुजवून झाल्यावर रस्ता करायचा आहे.
कधी माणसं मेल्यावर?
मग होईल की आता.
पडली माणसं, आमचा हात पाय मोडला माणसं कोण द्यायचा आहे भरून त्या?
बरं जाऊ दे, आता निवडणूक लागली, काय बघताय निवडणुकीकडे, कसं बघताय?
कसं बघताय म्हणजे?
निवडणुकीचं कोणाचं पारडं जड वाटतंय? कोण आहे प्रबळ दावेदार?
भाजप जाणार, दुसरा कोण आहे दावेदार?
बर.
हा, भाजपच्यावर कोण आहे?
मग आता ही
ठीक आहे. हा, मग त्यांनी केलं पाहिजे ना रस्ता बिस्त. मग नगरपालिकेनं हे रस्ता येतं का कुठं? म्हणजे गुडघ्यात खड्डा येतो.
बर.
हा.
मग आता खड्डे बुजवल्यानंतर मग
काय करायचं खड्डा बोजवा कुठं आहे तर बोजवा.
बुजवणारच आहेत ना.
आता गेला पाऊस, आता बोजवून काय करायचं? तरी सुद्धा जाता येत नाही अजून सुद्धा, अजून सुद्धा जाता येत नाही.
नाही, ती पाईपलाईन कुणी आणली मग?
कोणी नगर परिषदेनं आणलंय ना, कोणी आणलंय?
पाईपलाईनचं काम कुणी केलंय? होय की?
हा,
नगर परिषदेचा निधी कुणी आणला असं म्हणायचंय?
ते काय भाजप सरकारनं आणलंय, कोणी आणलंय?
बर.
भाजपच आणतंय, दुसरं कोण?
मग तुमचं मत कोणाला आता?
आम्ही पण भाजपला देणार की मग त्या, पण ती केलं पाहिजे ना काम सगळं नीट.
कोण आहे भाजपचा उमेदवार?
आता पाच आहे इथं, पण भाजपचा उमेदवार म्हणजे काय?
तुमच्या प्रभागातनं कोण आहे?
ऐका ना आता तू.
मामा, उमेदवार बी तुम्हाला माहित नाही, मग कसं आहे?
अहो, अजून राहिले ते उमेदवार, अजून राहिले ते कुठं?
अण्णा, काय म्हणचाल, नगर परिषद निवडणूक लागली.
हे आपल्याला काय कळत नाही आता, हे आता आपण नाहीच यात.
मग तुमचा कुठला प्रभाग आहे?
आम्ही व्यंकटनगर राहतो.
बर. काय सांगचाल बाहेर? मामा, काय सांगचाल, काय नाव?
काय सावता बनकर.
बर, नगर परिषदेची निवडणूक लागली आता, कसं बघताय निवडणुकीकडे, कोणाचं वातावरण आहे?
हा. बरोबर. भाजप यावं असं इच्छा आहे आमची.
कशामुळं?
भाजपच काम चांगलं करते ना.
बर. काय काय काम केली भाजपनं?
अहो, पण हे रोडची ही काम करते ना भाजप.
बर. नगर परिषदेनं निधी आणलाय की?
आणलाय, पण निधी भाजपने दिलेला आहे ना.
बर.
निधी आणली तरी भाजपचं सरकार आहे ना.
बर. मग कोण आहे भाजपचा उमेदवार?
अजून उमेदवार इच्छुक उमेदवार आहे तर पण अजून फिक्स झालं नाही.
इच्छुक कोणतरी असेल की? बर.
फिक्स झाल्यावर 17 तारखेला कळेल आता.
किती आहे वा भाजपचं मतदान, किती होईल, किती टक्के मतदान होईल?
निम निम होईल की.
बर. मग उमेदवार विजयी कुठला, कोणाचा होईल?
भाजपचं होणार हो, आम्ही आमचंच म्हणणार आहे.
बर. नगर परिषदची निवडणूक लागली, काय म्हणताय नगर परिषद तुमची? वार्ड काय म्हणते, प्रभाग काय म्हणते?
अजून तरी काय सुरुवात झालेली नाही.
तर कोणाचं पारडं जड वाटतंय? काय चर्चा बिर्चा काय?
नाही, अजून काय चर्चा नाही काय.
तरी पण कोणाला मतदान देत इथले लोक? परंपरागत कोणाचं मतदार असते?
मोहिते पाटलाचा गड आहे.
बर.
पण आज पुढे माहित नाही, पण आहे तर त्यांचं.
मामा, निवडणूक लागली नगर परिषदेची, माहित आहे का?
कशाचे?
नगर परिषदची निवडणूक लागली, अकलूज नगर परिषद.
बर.
माहित आहे का?
नाही नाही.
मग तुम्ही कोणाला मतदान करता? कोणाचं पारड चढ असतं इकडे माळेवाडीत?
माळवाडीत भाजपमध्येच आहे, भाजपला प्रयत्न, भाजपला.
कोण आहे भाजपचं?
भाजपचा आपला हे आमदार काय हे, काय माहित नाही नाव.
बर. जानकर आहे आता आमदार, उत्तमराव जानकर आहे आमदार.
जानकर, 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 उत्तम जानकर आला वेळापूरचा.
हा, पण ती भाजपकडनं नाही.
नाही नाही.
ती राष्ट्रवादीकडनं आहे.
पण त्याचं मतदान करायचं काय?
त्याचं नाही मतदान करायचं, आता नगर परिषदेला मतदान करायचं.
बर बर. आता कोण उभा राहिलंय?
आता मग उभं राहायचे ते अजून.
होय.
हा, मोहिते पाटलाची पार्टी आहे, विरोधकाची पार्टी आहे, कोणाची पार्टी आहे तुमचं मतदान असं?
चालतंय.
मामा या, कोणाची पार्टी असते जड?
मेंबर आहे 25 वर्षे.
कुठला?
माळेवाडी.
तुम्ही कुठल्या पक्षाकडनं?
राष्ट्रवादी.
बर.
मोहिते पाटलाचा.
बर.
शंकरराव मोहिते पाटलाचा कार्यकर्ता आतापर्यंत प्रचार करतोय.
बर.
25 वर्ष बिनविरोध एक नंबर वार्डात होतो माळेवाडी.
बर.
10 वर्ष दूध डेअरीला संचालक, विकास सेवा सोसायटीला 35 वर्ष संचालक.
काय नाव आहे तुमचं?
आणि 2.5 वर्ष सरपंच बिनविरोध मारुती चंद्रू खंडागळे.
बर बर.